मुंबईतील मोर्चावर कारवाई, मनसे आणि मविआवर गुन्हा दाखल, मनसे नेत्यानं भाजपला घेरलं. मुंबईतील आझाद मैदान पोलीस ठाण्यात विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाच्या आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बोगस आणि दुबार मतदारांविरोधात महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं मुंबईत काढण्यात आलेल्या मोर्चाच्या आयोजकांवर बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी ही कारवाई झाल्याचं समोर आलंय. या कारवाईवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिलेली आहे. संदीप देशपांडे यांनी भाजपच्या कथित मूकमोर्चाला परवानगी दिली होती का, असा सवाल उपस्थित केला आहे. देशपांडे यांना विचारलं की जर भाजपच्या मोर्चाला परवानगी दिली होती तर त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही आणि परवानगी दिली नव्हती तर मग त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? एकट्या मनसे आणि महाविकास आघाडीवरच गुन्हा का दाखल करण्यात आला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अशा केसेसना आपण भीक घालत नाही आणि यापूर्वी अनेक केसेस अंगावर घेतल्यामुळे फारसा फरक पडत नसल्याचं देशपांडे यांनी स्पष्ट केलं आहे.
तर मुळात माझा प्रश्न असा आहे, ठीक आहे, आमच्यावर गुन्हा दाखल केला. काल भाजपने जो काय सोकॉल्ड एक चार पाच लोकांना घेऊन जो मूकमोर्चा काढलेला, तर मूकमोर्चाची परवानगी होती का? मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का? मग एकट्या मनसेवर आणि महाविकास आघाडीवर का गुन्हा दाखल झाला? आणि आम्हाला या केसेसचा फरक पडत नाही खरं सांगायचं तर. अशा अनेक केसेस आमच्या अंगावर आहेत, त्यामुळे अस्वलाच्या अंगावर एखादा केस आला काय आणि एखादा केस गळाला काय, त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही असल्या केसेसना भीक घालत नाही आणि घाबरत सुद्धा नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.